चेडा म्हणजे नेमकं काय? चेडा किंवा चेटूक मला हवा आहे तर मला ते कुठे मिळेल, असे असंख्य प्रश्न मला प्राप्त झाले होते. तर तुमच्या ह्या सर्व प्रश्नांची उत्तरं मी आज देतो. चेड्याचा जर कोणाला त्रास होत असेल तर तो कसा दूर करावा? चेडा भूत आहे की देव आहे? चेडा चांगला आहे की वाईट आहे? आता मुळात चेडा काय ते सर्वप्रथम तुम्ही समजून घ्या. सर्वात अगोदर चेडा म्हणजे भूत पिशाच आहे हा तुम्ही गैरसमज दूर करून घ्या. चेडा म्हणजे एक अशा शक्तीचं तत्व आहे, त्याची ताकद अफाट, अचाट आणि विध्वंसक आहे. त्याच्याबद्दल काही कथा तुम्हाला मिळतील की महाकालीचे दैत्य असुरांसोबत युद्ध झाले तेव्हा महाकालीच्या सहाय्याकरिता महादेवाने आपले शक्तिशाली सैन्य पाठवले होते आणि ते सैन्य म्हणजे चेडा. आता युद्धानंतर आराम करायला हे तत्व लहान लहान दगडगोट्यात विसावले व शक्तीच्या संरक्षण सेनेत मूळ गादीला जोडले गेले. त्यामुळे आदिमायेच्या शक्तिपीठात तसेच आदिमायेच्या रूपातील कुळदेवी व गावदेवीच्या मूळ गादीला चेडा हा देवीचा संरक्षक म्हणून जोडलेला असतो आणि तो ह्या आकारात देखील चालतो. आता चेडा हे अफाट अचाट ताकद असलेलं शक्तीचं तत्व आहे. सर्व शक्तिपीठांकडून आलेली ताकद, त्या जोडीला पंचतत्व व शिवाच्या तत्वाची विनाशक ताकद या सर्वांचं एकत्रीकरण होऊन निर्माण होणारं तत्व म्हणजे चेडा. आता हा चेडा विध्वंसक आहे की नाही हा प्रश्न देखील तुम्हाला पडला असेल. तर हो, मूळ गादीला जोडून जो चेडा आलेला असतो तो चेडा अत्यंत महाविनाशक आणि महाविध्वंसकारी आहे. तो एका क्षणात गावच्या गाव नष्ट करू शकतो. उदाहरण तुम्हाला देतो. मी गावचं नाव इथे सांगत नाही, पण एका गावात या चेड्यांचा वापर करून शेतातल्या पाण्याच्या विहिरी एका रात्रीत गायब केलेल्या आहेत आणि हे आम्ही पाहिलेलं आहे. म्हणून ह्या गोष्टींवर विश्वास ठेवणं की न ठेवणं हे सर्वस्वी तुमच्यावर आहे. आता असे चेडे जे मूळ गादीला जोडलेले आहेत ते एका क्षणात गावच्या गाव नष्ट करू शकतात. दुसरी गोष्ट म्हणजे तो कधीही कोणाच्या हातात लागत नाही. पाच तत्व आणि दाही दिशांमध्ये त्या चेड्याचा मुक्त संचार असल्यामुळे कोणी शोधायला जरी आलं तरी तो कोणत्या दिशेला आणि कोणत्या तत्वात कधी जाईल हे सांगता येत नाही.
आणि त्याहूनही महत्त्वाचं म्हणजे तो कोणाच्या बंधनात राहत नाही. तसंच तो कधी कोणाला जुमानत पण नाही, कधी कोणाला तो ऐकत नाही आणि कधीही मागे हटत नाही. त्यामुळेच चेडा हा महाविध्वंसकारी असतो. संपूर्ण गाव नष्ट करण्याची ताकद असलेला हा चेडा ज्यांना प्रसन्न होतो त्यांचा तो चेडा लेकरांसारखा सांभाळ करतो. चेडा हा त्याच्या लेकरांसाठी दयाळू असतो, मायाळू असतो. तो लेकरांची आई वडील बनून त्यांची काळजी घेतो. कोणतीही संकट तो लेकरांवर येऊ देत नाही. चाडी देऊन किंवा स्वप्नात येऊन लेकरांना संकटांची पूर्वसूचना देतो आणि त्यातून बाहेर निघायचा मार्ग देखील दाखवतो. मेहनतीचं फळ मेहनतीची लक्ष्मी देतो. जमिनीत लपलेल्या धनाचे साठे दाखवून तो ते बाहेर काढून घेतो. साधकांच्या दुश्मनांचा तो गुपचूप काटा काढतो. आणि ह्या गोष्टींमुळेच प्रत्येकाच्या आयुष्याचा हा वेगवेगळा प्रवास सुरू होतो. आता बऱ्याच लोकांचे प्रश्न मला प्राप्त होतात की आम्हाला चेडा हवा आहे, कोणी चेडा देईल का, किंवा चेडा किती रुपयांमध्ये मिळेल, मी कितीही खर्च करण्यासाठी तयार आहे. ते बोलतात मी खर्च करायला तयार आहे, पण मला चेडा हवा आहे. आणि असे अनेक प्रश्न घेऊन त्यांच्या उत्तराचा शोध घेणारे देखील कित्येक जण आज आम्हाला फिरताना दिसतात, कारण ते त्यांच्या हवेसापोटी त्या शक्तीचा शोध घेत असतात. त्यांना एकतर धन तरी हवं असतं किंवा कोणाचा काटा तरी काढायचा असतो. त्याकरिता ते जी महाविध्वंसक शक्ती शोधत असतात त्याबद्दल त्यांनी फक्त ऐकलेलं असतं किंवा वाचलेलं असतं, पण त्याचं स्वरूप त्यांना माहीत नसतं आणि खऱ्या चेड्याची शक्ती काय असते ह्याची त्यांना ओळख नसते. त्यांना खऱ्या खोट्याची पारख नसते. फक्त असतो तो हव्यास, आणि याच हव्यासापोटी ते पैसे देऊन काटा काढायला मागे पुढे बघत नाहीत. आणि त्यातच पैसे घेऊन चेडा देणारेही भरपूर असल्याने कोणी त्यांना चेड्याच्या नावाखाली काहीही दिलं तरी ते त्याला चेडाच समजतात. मग तो चेडा असेल नसेल, ती सबीना असेल किंवा एखादी भूतप्रेताची शक्ती असेल. आणि समजा नशिबाने कोणी खरा चेडा देणारा भेटलाच तरी तो स्मशान जागवून दिला जातो. देणारा तांत्रिक हा गोठ्यात चेड्याची पूर्ण शक्ती न देता ज्याला चेडा हवा आहे त्याला तो ज्या कामाकरिता हवा आहे त्यानुसार बीज संस्काराने तितक्याच प्रमाणात त्याला जागवून देतो.
आता मुख्य करून ज्याला चेडा हवाय त्याला तो तामसी कामांकरिताच हवा असतो आणि तेच मंत्रसंस्कार त्याच्यामध्ये टाकून त्या चेड्याला जागवलं जातं. पण अशा पद्धतीनं आणलेला चेडा हा बाहेरचा असल्याने, म्हणजे बाहेरच्या शक्तीचा, तो आपल्या गादीचा नसतो, तो बाहेरचा असल्याने मूळ मालकी त्याला आपल्या आकारात घ्यायला राजी नसते. डावं कलम उजवं कलम हे मी तुम्हाला यापूर्वीच सांगितलं होतं. आपल्या चॅनलवर डावं कलम काय उजवं कलम काय याचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी अपलोड करून ठेवलेला आहे, कृपया तो व्हिडिओ तुम्ही पहा. म्हणजे कौल उजवा का घेतात आणि बाहेरची शक्ती डाव्या बाजूने की उजव्या बाजूने चालते हे तुम्हाला कळेल. तर अशा वेळेला हा बाहेरून आणलेला तामसी कामांकरिताचा चेडा आपण घरात जर जोडायचं म्हटलं तर आपल्या घरातली दैवी शक्ती, आपल्या घरातली मूळ मालकीची शक्ती त्याला आपल्या आकारात म्हणजे आपल्या कुटुंबात घ्यायला राजी नसते. मग अशा वेळेला एक वेगळं कलम करून जर द्यायचं झालं तर ती मालकी आकार कधीही त्याचा स्वीकार करत नाहीत. आणि त्या वेळेला देणारा तांत्रिक हा फक्त पैशाशी मतलब असल्यामुळे मूळ मालकीला समज न देता त्या मालकीवर बंधन ठेवून बाहेरचा चेडा देतो आणि तोही फक्त ठराविक मुदतीकरिता, म्हणजे काही वर्षांकरिता, 3 वर्षांकरिता, 5 वर्षांकरिता, एका पिढीसाठी, 3 पिढ्यांसाठी अशा मुदतीमध्ये चेडा दिला जातो. त्याचा वार्षिक मानपान ठरवला जातो. पण एक लक्षात घ्या, इथं विषय काय आहे, चेडा हे कडक तत्व असल्यामुळे त्याचा मानपान हा कोंबड्याचा असतो आणि बाहेरचा चेडा ज्या व्यक्तीनं आणलाय त्याची तो सर्व कामं करतो, पण मूळ मालकीवर बंधन असल्यामुळं, म्हणजे तुमच्या घरातल्या दैवतांना बांधून हा कार्यक्रम केलेला असल्यामुळं खानदानातील वडीलकीमधील किंवा तुमच्या भावकीमधील कर्त्या पुरुषाला किंवा कर्ती जी सवाशीण असेल तिला त्रास व्हायला सुरू होतो. काही माऊली मला प्रश्न विचारतात की आमच्या घरामध्ये अचानकपणे त्रास होतोय. बऱ्याचदा काही माऊली मला प्रश्न विचारतात की आमच्या घरात कित्येक वर्षांपासून आजार चालू आहे, कोणी सांगितलंय की करणीबाधा केलेली आहे. तर त्याचं मूळ कारण ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगतोय. हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, तेव्हा लक्ष देऊन ऐका. ज्या वेळेला अशा पिढींसाठी ठराविक मुदतीत हा चेडा तुम्हाला दिला जातो त्यावेळेला विषय बघा असा आहे की चेडा हे कडक तत्व आहे आणि त्याचा मानपान हा कोंबड्याचा असतो.
आणि बाहेरून ज्या वेळेला तुम्ही एखादं शक्तीचं प्रकार घरात आणाल, पण ते घरात आणण्यासाठी तुम्हाला ते लोक कलम करून देतात. कलममध्ये काय असतं की तुमच्या घरातल्या देवस्थानाला, तुमच्या कुळदेवतेला, ग्रामदेवतेला तुमच्या कुटुंबापासून विभक्त केलं जातं, त्यांना बंधन आणलं जातं आणि मग अशा मूळ मालकीवर बंधन करून ती बाहेरची शक्ती तुमच्या घरात सोडली जाते. मग अशा प्रकारचा कार्यक्रम जेव्हा होतो त्यावेळेला वडीलकीमधील करता जो पुरुष असेल, म्हणजे जर 3 भाऊ असतील तर त्यातला मोठा भाऊ किंवा त्याची पत्नी जी मुख्य सवाशीण असेल ती सतत आजारी पडणे किंवा त्या बिचाऱ्या बाईला सतत त्रास सुरू होतात. आणि त्यातच ज्याने हा चेडा आणलेला आहे तो जोपर्यंत त्याचं मानपान देतोय, देणं घेणं करतोय, तोपर्यंत त्याची ताकद ही तुमचं काम करते. आणि एखाद्या वर्षी जर तुमचा मानपान चुकला किंवा एखादी लहानशी जरी तुमच्याकडून चूक झाली तर अशा वेळेला तो बाहेरचा चेडा ज्याने आणलाय त्याला अतोनात त्रास सहन करावा लागू शकतो. त्रास इतका सहन करावा लागेल की ते कुटुंब जीवानिशी जाऊ शकतं. तसेच हे बाहेरचे तत्व असल्यानं ठराविक कामाकरिता असल्यामुळे ते तुमची रखवाली करतील असं नाही. तुमच्या मूळ गादीला जोडलेले शिपाई जे आहेत, तुमच्या देवाचे शिपाई, त्याच्यानंतर तुमच्या गादीला जोडलेले जे चेडे असतात, रक्षण करणारे देवता, ते आपल्या लेकराला कधीच एकटं सोडत नाहीत, संकट येऊ देत नाहीत. पण बाहेरचे चेडे सरळ सरळ तुम्हाला एकटं सोडून जाऊ शकतात आणि त्यामुळे तुमचं कुटुंब संकटात सापडून संपूर्ण कुटुंब नष्ट होऊ शकतं. सोप्या भाषेत मला तुम्हाला एवढं सांगायचं आहे की मूळ गादीचे जे चेडे आहेत म्हणजे तुमचे आई वडील आणि बाहेरचे आणलेले चेडे म्हणजे एखादा एजंट ज्याला त्याचं पाकिट दिलं तरच तो काम करेल अथवा तो कुठलंही काम करणार नाही. मूळ गादीतील चेड्यांना देखील कोंबडा लागतो, पण तो मानापमान करता जर तुमच्याकडून चूक झाली तर ते अडून राहत नाहीत. ज्याच्याकडे चालतात त्याने वार्षिक राखण द्यायची असते आणि एखाद्या वर्षी जर कोंबडा देता येत नसेल तर माफी मागून यावेळेस कोंबडा देणं शक्य होत नाही तरी नारळावर भागवून घे असं जरी तुम्ही केलं तरी देखील त्यावर ते तृप्त होतात. अशी अद्भुत आणि महाशक्तिशाली ताकद म्हणजे चेडा आहे. तेव्हा तुमच्याकडे चेडा आहे किंवा नाही या प्रश्नाचं उत्तर मला कमेंटमध्ये सांगा आणि ज्यांना कुणाला अजूनही चेडा हवा असेल त्याने देखील मला कमेंटमध्ये लिहून कळवा. जर चेडा असला तर काय करायचं किंवा नसला तर काय करायचं हा एक मुख्य प्रश्न आहे.
कारण चेडा हा आदिमायेचा संरक्षक असल्यामुळं आदिमाया आदिशक्तीच्या स्वरूपातील सर्व कुळदेवता आणि ग्रामदेवता यांच्याजवळ हे चेडे असतात आणि सर्वच कुळदेवी आणि ग्रामदेवी ही आदिमायेच्या शक्तीचं रूप आहे, म्हणून चेडा हा त्यांच्यासोबतच असतो. फक्त तो मूळ गादीला जोडलेला जर असला तर तो आकारात चालतो, इतकाच फक्त फरक आहे. आणि जर तो चेडा आकारात असेल तरी तुम्ही हाक मारल्यानंतर अडीअडचणीला तो मदत करतो. त्याला वेगळं असं प्रसन्न करण्याची गरज नाही. तो तुमचा मायबाप आहे, तुमचा संरक्षक आहे आणि तो तुमची हाक ऐकून तुमच्या मदतीला धावून येणारच. आणि तो जरी आकारात नसला तरी तो कुळदेवता आणि ग्रामदेवतेकडे असतो, म्हणून तुम्ही कुळदेवता आणि ग्रामदेवतेची सेवा करा. संकटात कुळदेवतेला आणि ग्रामदेवतेला जा, त्यांच्या पाठीमागं लागा, त्यांना शपथ घाला आणि त्यांना अर्जवा की तुम्ही जिथे कुठे असाल तिथून माझ्या घरी माझ्या पाठीमागून चालत या आणि माझ्या घरच्या देव्हाऱ्यात तुम्ही कायम स्थापन व्हा, तुम्ही तिथं स्थानापन्न व्हा. आणि असा जर तुम्ही आवाज दिलात, त्यांना शपथ जर घातलीत, म्हणजे तुमच्या कुळदेवतेला आणि तुमच्या ग्रामदेवतेला जर तुम्ही शपथ घातली तर ती आई माऊली त्यावेळेस तिच्या संरक्षक गटाला पाठवते. म्हणजेच कोणत्या ना कोणत्या रूपात ते चेडे तुमच्या मदतीला येऊ शकतात. मग भावकीतल्या कुणी कितीही जीवावर उठू दे, शेजाऱ्यांनी किंवा जे वाईटावर आहेत त्यांनी कितीही करणी करू दे, काहीही सोडू दे, आपली कुळदेवता ग्रामदेवता जर तिचा हात तुमच्या डोक्यावर असेल तर तो माणूस वाचणारच. आणि त्यासाठी तुम्हाला देखील त्या कुळदेवतेला आणि ग्रामदेवतेला कधीही विसरायचं नसतं. तुम्हाला जर असं वाटत असेल की तुमच्या प्रत्येक कार्यात तुम्हाला यश मिळावं, तुमची सगळी कामं मार्गी लागावी, तर तुमच्या कुळदेवतेला आणि ग्रामदेवतेला दर पौर्णिमेला किंवा वर्षातून एकदा यात्रेला तरी तुम्ही जात जा. कारण ही आई माऊलीच आहे जी तिच्या संरक्षक गटाला तुमच्या संरक्षणासाठी पाठवत असते. आणि अशा वेळेला ह्या शक्ती कोणत्याही रूपात येऊन आपल्या लेकराची मदत करतात. त्यामुळे जर कोणी कुठली कथा सांगत असेल किंवा काही तुम्ही जर ऐकत असाल तर अशा वेळेला असल्या ऐकण्यावर, असल्या कथांवर विश्वास ठेवून चेड्याच्या शोधात कधीही जाऊ नका. आणि जर कोण तुम्हाला सांगत असेल की अमुक एवढे पैसे देऊन मी तुम्हाला चेडा देतो, तुम्हाला फक्त घरामध्ये थोडी याची पूजा करावी लागेल किंवा तुमच्या घरातलं जे काही दैवत आहे त्याला तुम्हाला हा नैवेद्य दाखवावा लागेल, त्यावेळेला कोणाचंही ऐकण्याची गरज नाही. तुमचे कुळदेवता आणि ग्रामदेवता जर सोबत आहेत, तुम्हाला कितीही कोणी मारायला येऊ दे, तुमचे कुळदैवत तुम्हाला वाचवणारच. म्हणून अशी ही चेड्याची फायनल जी माहिती होती ती आज मी तुम्हाला सांगितली.
बऱ्याचशा व्यक्तींनी कमेंटमध्ये प्रश्न केला होता की आम्हाला चेटूक किंवा चेडा ह्यातला फरक सांगा, चेडा कसा आणायचा, कुठे मिळेल ते पण सांगा. I hope की ह्या व्हिडिओमध्ये मी तुमच्या प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे. तुमच्या काही डाऊट्स असतील ते I hope me solve केलेले आहेत. जर अजूनही कोणाला काही शंका असतील तर तुम्ही कमेंटमध्ये तुमच्या शंका विचारू शकता. मी तुमच्या शंकांचं निरसन करण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. आता आज्ञा असावी. अशी महत्त्वाची माहिती मी पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊन तुमच्यासमोर प्रकट होईन. इति श्री गुरु दत्तात्रेय प्रणमस्तु. श्री गुरुदेव दत्त.